चैतन्य शक्ती जागृत आहे, तरी आपण सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्व मिळून एकतेने भगवंताला प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, वर्धमान नगर नागपूर, आज सांस्कृतिक भवन इथे साप्ताहिक चर्चा बैठक सुरू आहे. आज चर्चा बैठकीमध्ये सृष्टी रचयिता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवान बाबा हनुमानजीला माझा प्रणाम. आपणा सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबा जुमदेवजींना माझा प्रणाम. आपणा सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईंना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आदरणीय आदरणीय मार्गदर्शक कार्यकर्ते, आदरणीय मंच सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. आज मला संचालक महोदयांनी इथे अध्यक्ष मार्गदर्शन करण्याकरता आमंत्रित केलं, त्याकरता मी सर्व सेवकांचे, संचालक मंडळांचे आणि आदरणीय मंडळी सर्वांचे आभार व्यक्त करतो. महात्यागी बाबा जुमदेवजी यासारखे व्यक्तिमत्व जर घडलं नसतं तर आज आपण सर्व सेवक सेविका या एका छत्रछायेखाली आज इथे एकत्रित झालो नसतो. महात्यागी बाबा जुमदेवजी यांनी अहोरात्र कष्ट केले आणि अहोरात्र कष्ट करून आपणा सर्व सेवकांना एका भगवंताची ओळख दाखवून दिली. त्यांनी एका भगवंताची प्रचिती घेतली, एका भगवंताचा मार्ग शोधला, परंतु तो मार्ग स्वतःपुरता न ठेवता आपणा सर्व गोरगरीब सेवकांपर्यंत पोहोचवण्याचा कार्य महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केलं. आणि त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे कार्य केलं त्या कार्यातलाच आमचा एक अनुभव आहे. माझ्याकडे बरेच असे अनुभव आहे, परंतु सुरुवातपासून सांगतो, थोडक्यात जेवढं का होईल त्यावेळेस मी संपवण्याचा प्रयत्न करीन. आमचं माझं नाव विवेक मधुकरराव चिंतलवार, राहणार हिंगणघाट. आमचा सेवक नंबर एकोणीसशे अडुसष्ट. जवळपास एकोणीसशे चौऱ्याऐंशी या साली आम्ही मार्गात प्रवेश केला, परंतु मार्गात प्रवेश केला म्हणण्यापेक्षा आमच्या घरावरील जे दुःख होते ते दुःख भगवंताला पावले गेले नाही आणि त्या भगवंतानी त्या भगवंतानी आम्हाला त्या दुःखातून सावरून या मार्गात येण्याकरिता आम्हाला मार्ग मोकळा करून दिला.
आम्हाला मार्ग मोकळा करून दिला आणि आमचं या मार्गात प्रस्थापन झालं. मार्गात येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे माझी आई, माझ्या आईला बाहेरची भूतबाधा होती, तिला जीन लागलेलं होतं. बरेच वर्ष बरेच दवाखाने केले, बाहेरचे सगळे परिश्रम करून घेतले, परंतु काहीही घडलं नाही. परंतु एका सेवकामार्फत एका सेवकामार्फत या मार्गाची रूपरेषा कळली आणि मार्गाची रूपरेषा सांगितल्यानंतर माझ्या आईला ती रूपरेषा सांगितलं झाली. माझ्या आईने ज्या वेळेस, कारण ती अनेक देवांचं बरंच काही करत होती, गजानन महाराजांचे पारायण वगैरे जे काही आहे बऱ्याच गोष्टी करत होती, परंतु त्यातून तिला आराम पडला नव्हता. त्यामुळे तिने या एका भगवंताच्या चरणी मरण्याचा जो हा मार्ग आहे हा मार्ग शोधला आणि तिने होकार भरला. तर एवढ्या वर्षाचं तिचं दुःख फक्त त्या होकार भरला, त्या होकारामध्ये तिला बाराने, तिच्या तब्येतीला बाराने आराम पडला. बघा सेवक भाऊ सेवकताई, ही चैतन्य शक्ती जी महान त्यागी बाबा जीवनदेवजींनी प्राप्त केली, आपणा सर्व सेवकांपर्यंत पोहोचवली, ही एवढी साधी बाब नाही आहे. आपण त्या गोष्टीची कल्पना सुद्धा करू शकत नाही की महान त्यागी बाबा जीवनदेवजींनी कोणत्या पद्धतीचा त्याग केला असेल, कोणत्या पद्धतीचे हाल अपेष्टा सहन केले असेल. आपल्याला तर फुकटात हा मार्ग मिळाला. माझ्या आईचे त्यानंतर तीन दिवसात दुःख दूर झाले. त्या अगोदर माझ्या मला सहा बहिणी होत्या, त्यातली माझी एक सर्वात मोठी बहीण याच कर्तुकीच्या कारणास्तव मरण पावली आणि त्यानंतर माझ्या आईच्या मागे या गोष्टी लागल्या होत्या, परंतु या मार्गात आल्यानंतर तीन दिवसात कितीतरी वर्षाची बिमारी निघून गेली. कारण ही सैतानी शक्ती पाच मिनिटं आपल्यापासून आपल्याजवळ राहू शकत नाही किंवा आपल्याला स्पर्श सुद्धा करू शकत नाही. या गोष्टीची गवाही महान त्यागी बाबा जीवनदेवजींनी दिली. त्यानंतर अनुभव दुसरा असा की आमच्या इथे हिंगणघाटला सेवक संमेलन, त्यानंतर हिंगणघाट शाखा प्रस्थापित झाली. हिंगणघाट शाखेची स्थापना झाली. त्या शाखेच्या स्थापनेमध्ये माझ्या वडिलांना हिंगणघाट शाखेचे अध्यक्ष नियोजित करण्यात आले. त्यानंतर सेवक मंडळी हिंगणघाटला सेवक मंडळ सेवक संमेलन घेण्यात आले. सेवक संमेलन घेतलं असताना काही सेवक बाबा त्यावेळेस आमच्या घरी वास्तव्याला आले होते. आमच्या निवासस्थानी वास्तव्याला आले असताना काही सेवकांनी बाबांसमोर प्रश्न ठेवला की यांना पाचही मुली आहेत, यांना पाचही मुली आहेत, यांना उत्तराधिकारी नाही. त्यावेळेस बाबांनी मार्गदर्शकामार्फत हवन दिले आणि नऊ हवन दिल्यानंतर माझा मोठा भाऊ सुरेंद्र चींतलवार जो आज पुण्याला आहे, तो त्या नऊ हवन झाल्यानंतर त्याचा जन्म झाला. आणि त्यानंतर त्या गोष्टीचे महान त्यागी बाबा दुमजुदीकडे माझे वडील गेले. माझे वडील गेले असताना बाबांना सांगितलं की आता माझ्याला उत्तराधिकारी मिळाला आहे. उत्तराधिकारी मिळाल्यानंतर आता मी आम्ही ऑपरेशन करत आहोत, परंतु ऑपरेशन करण्याकरता आईने नकार दिला. मातोश्री वाराणसी आई त्या ठिकाणी उपस्थित होत्या. मातोश्री वाराणसी आईने नकार दिला आणि मातोश्री वाराणसी आई बाबांना बोलल्या की नाही बाबा म्हणे, एक तुमच्या इच्छेचा तर एक माझ्या इच्छेचा. बाबा आईला बोलले की त्यांना नाही पाहिजे, तू कशाला जिद्द करते? पण नाही बाबा म्हणे, एक तुमच्या इच्छेचा एक माझ्या इच्छेचा. त्यानंतर दीड वर्षांनी माझा जन्म झाला. आम्ही खूप भाग्यवान की आम्हाला या मार्गात जन्म मिळाला आणि त्यावेळेस वातावरण जे होतं ते वातावरण स्वर्गासारखं वातावरण सेवकातलं आम्हाला पाहायला मिळालं. यानंतर अनुभव बरेच आहेत. त्यानंतर एक मी थोडक्यात थोडक्यात अनुभव सांगत निघतो, माझ्या घरचाच अनुभव. यानंतर आमच्या घराचं बांधकाम चालू होतं, कारण ते सुद्धा बाबाच्या शब्दावरच झालं. बाबा जेव्हा आले तेव्हा सेवकांनी सांगितलं की यांचं चिंतलवारचं घर छोटं पडतं बाबा म्हणे सेवकांसाठी. बाबा म्हणे होऊन जाईल मोठं. परिस्थिती अशी झाली की ज्या फक्त संडासावर स्लॅब टाकण्याकरिता त्या वर्षी बांधकाम काढण्यात आलं होतं. संडासावर स्लॅब टाकण्याकरिता बांधकाम करण्यात आलं, परंतु बाबाचा जो शब्द होता त्या शब्दावर ते बांधकाम अकरा महिने चालू राहिलं आणि अकरा महिने चालून त्या काळात ती तेवढी मोठी तीन मजली बिल्डिंग त्या बाबाच्या कृपेने घडली. त्याच काळात आपलं सांस्कृतिक भवनाचं काम सुद्धा चालू होतं. या सांस्कृतिक भवनाचं काम चालू असताना महान त्यागी बाबा जुमदेवजींनी माझ्या वडिलांना विचारलं की मधुकरराव, तुम्ही सांस्कृतिक भवनासाठी किती पैसे देऊ शकता? माझ्या वडिलांनी पाच हजार देण्याचं दर्शविलं, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्यांना म्हटलं की तुम्ही दहा हजार रुपये देऊ शकता का? माझ्या वडिलांनी त्यात होकार भरला आणि ठीक आहे बाबा म्हणे, मी दहा हजार रुपये देतो. त्यांनी या मानव मंदिराला सांस्कृतिक भवनाचं जेव्हा काम चालू होतं त्यावेळेस माझ्या वडिलांनी दहा हजार रुपये दिले. परंतु क्रिया अशी आहे की दैवी शक्ती स्वतःवर स्वतःचा एक रुपया सुद्धा ठेवू शकत नाही आणि ठेवणार ठेवत नाही. त्या वर्षी माझ्या वडिलांना, माझे वडील सांगतात की माझ्या त्यांना जवळपास चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा त्यांच्या व्यवसायात फायदा झाला. माझ्या वडिलांचा व्यवसाय पांठेला, त्यांना त्याच वर्षी चौऱ्याऐंशी हजार रुपये फायदा झाला. बघा सेवक भाऊ, आपण ज्या दैवी शक्तीला मानतो ही दैवी शक्ती एवढी साधी शक्ती नाहीये. आणि ज्या वर्षी माझ्या घराचं काम चालू होतं त्यात महत्वाची गोष्ट एक की शब्द जे आपण बोलतो आपण, कारण महान त्यागी बाबा जुमदेवजी आपल्याला वारंवार सांगत होते की आपण भगवंताला सोबत घेऊन चालणारे लोक आहोत, भगवंताला सोबत घेऊन चालणारे लोक आहोत. भगवंत आपला शब्द कुठे पकडेल या गोष्टीची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही किंवा शाश्वती देऊ शकत नाही.
माझ्या घरी जेव्हा त्या इमारतीचं बांधकाम चालू होतं त्यावेळेस एक नामदेव मिस्त्री नावाचा व्यक्ती होता. नामदेव मिस्त्री नावाचा व्यक्ती, त्यांनी फक्त संडासाला एक दहा बाय दहाचा सुद्धा संडास नसेल ते, त्या संडासाला टाईल्स लावासाठी त्यांनी आठ दिवस लावले. तो रोजंदारीमध्ये होता. काकाजी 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 करत तो त्यांनी आठ दिवस लावले. आठ दिवस लावल्यानंतर दुसरा एक मिस्त्री लावला, ज्याने त्याच्याच बाजूला जे बाथरूम आहे त्या बाथरूमचं काम दोन दिवसात केलं. त्याने सरळ त्या व्यक्तीला म्हटलं की तू एवढ्या फास्ट काम का कर का बरं करतो, तू एवढ्या फास्ट का बरं का, आपण रोजंदारीवाले माणसं, आपल्याला तर पैसे मिळायला पाहिजे. हे शब्द माझ्या वडिलांच्या कानावर पडले आणि माझ्या वडिलांनी त्याला एक शब्द म्हटलं, बघ नामदेव म्हणे, माझा इमानदारीचा पैसा आहे म्हणे, तुला फुटून निघणार म्हणे, तू जर खाल्ला असेल तर तुला फुटून निघणार. क्रिया अशी घडली, भगवंतानी ते शब्द झेलले आणि त्या व्यक्तीच्या पूर्ण अंगाला फोडं आले. त्या व्यक्तीच्या पूर्ण अंगाला फोडं आले आणि त्या फोडामधून रक्त वाहत होतं. त्या रक्त वाहत असताना त्याला अंडरवेअर सुद्धा घालता येत नव्हती. तो लाल कलरचा गमछा गुंडाळून बाहेर फिरायचा किंवा झोपायचा. एके दिवशी तो माझ्या वडिलांच्या दुकानाकडे गेला आणि त्यांनी ते शब्द वापरले की मधुकरराव, तुम्ही मला जो शब्द बोलला त्या शब्दाची आज मी भुगतान भोगून राहिलो. माझ्या वडिलांना वाईट वाटलं. त्यावेळेस बाबा जुमदेवजी शरीर रूपाने आपल्याकडे होते. माझे वडील बाबाकडे आले, बाबाच्या निवासस्थानी गेले. बाबांना ती पूर्ण क्रिया सांगितली की बाबा माझ्या मुखातून असे असे शब्द निघाले आणि त्या व्यक्तीचं असं असं झालं. त्यावेळेस बाबांनी सांगितलं की बघा, आपण एका भगवंताला घेऊन सदैव चालणारे लोक आहो, इमानदारीने चालणारे लोक आहो. आपला शब्द कधी भगवंत पकडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपण लोकांनी सदैव भगवंताला स्वतःच्या आत्म्यात ठेवून भगवंत माझ्याजवळ आहे या गोष्टीची कल्पना करून आपण वागायला पाहिजे. या मार्गाचा उद्देश नवीन युवक मंडळीसाठी महत्वाची गोष्ट आहे. आताच मगाशी ताईंनी सांगितलं की त्यांना जॉब लागला, त्यांना आणखी जॉब लागला, त्यांना मॅडम म्हटलं खूप चांगलं वाटलं. आता मार्गदर्शक मंडळींनी सुद्धा सांगितलं की कोणाला अध्यक्ष म्हटलं तर छाती फुगून जाते, कोणाला पद मिळालं की छाती फुगून जाते, खरी परिस्थिती आहे. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला हे सगळं सोडायला लावलं. कारण ज्या वेळेस आपण या मार्गात आलो, या भगवंताच्या चरणी मेलो, त्यावेळेस आपण मेलो कोणत्या पद्धतीने, मोह माया अहंकार लोभ मत्सर मोह या गोष्टी आपण त्या भगवंताच्या चरणी सोडल्या सोडल्या की नाही हे प्रत्येक व्यक्तीला स्वतःला विचारायचं. आज परिस्थिती मोठी बिकट आहे, कारण बाबांनी सांगितलं सेवक जाग जा, आगे तुफान आने वाला है.
महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मार्गदर्शनातून आपल्याला वारंवार जागवलं, परंतु आपण सेवक कितपत जागलो या गोष्टीची कल्पना आपणा सर्व सेवकांना आपल्या अंतर्मनात करायची आहे. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजी सांगत होते की मी एका दिवसाच्या शब्दावरून जागलो, माझ्या समोर कोणता भगवंत उभा नाही झाला, माझ्या भगवंतानी माझा आत्मा जागवला, माझ्या आत्म्यातले शब्द माझ्या कानी पडले आणि त्या शब्दावरून मी जागलो. म्हणजे अंतर्मन, आपल्याला आपल्या अंतर्मनाची आवाज ऐकणं खूप गरजेचं आहे. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजी मार्गदर्शनात आपल्याला सांगत होते की दैवी शक्ती आत्म्यात वास करते, कंठात येऊन बुद्धीचा विकास करते, परंतु केव्हा? जेव्हा आपली सांभाळण्याची शक्ती आहे तेव्हा. त्याकरिता आपल्याला ती सांभाळण्याची शक्ती तयार करायची आहे. आपल्याला ती सांभाळण्याची शक्ती ज्यावेळेस आपण तयार करू, कारण बाबांनी सांगितलं की या मार्गाचे सेवक अडाणी आहे, या मार्गाचे सेवक अडाणी आहे, परंतु दैवी शक्ती आपल्याजवळ वास करते आणि हा विश्वास सुद्धा आपल्याला करायचा आहे. हा विश्वास करण्यासाठी आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, मार्गाची रूपरेषा या गोष्टीला आदरणीय मंडळी, आदरणीय मार्गदर्शक मंडळी ज्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन तर करतात त्या मार्गदर्शकानुसार आपल्याला चालण्याची गरज आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी सांगायचे या मार्गाचा मूळ उद्देश काय? आपण या मार्गात आलो, आपले दुःख दूर झाले, परंतु या मार्गाचा खरा उद्देश महान त्यागी बाबा जुमदेवजी मार्गदर्शनात सांगायचे की मैं क्या मांगने आया हूं, मैं भगवान के पास मुक्ति मांगने आया हूं, इसलिए हर आत्मा में भगवान की सेवा करता हूं. हा खूप महत्वाचा उद्देश या मार्गाचा आहे, जो कदाचित आज आपण लोक थोडं का फार होईना विसरलो. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजी आज आपण पैशाच्या मागे एवढं धावून राहिलो, कारण सगळ्यांनाच पैसा पाहिजे. पैसा जीवनाचं साध्य नाही, जीवन जगण्याचं साधन आहे हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु तो लोभ, तो मोह, तो आपण आवरू शकत नाही. आपण ही गोष्ट विसरून गेलो की आपण त्या भगवंताच्या चरणी मेलो आणि त्यावेळेस भगवंत उभा झाला म्हणून आपल्याला सावरण्यात आलं. दैवी शक्तीनं आपला आत्मा जागवला आणि ते आपले दुःख दूर झाले. आणि दुःख दूर झाल्यानंतर परत आज आपण तीच क्रिया करून राहिलो. मार्गाचा मूळ उद्देश आपण विसरून राहिलो. प्रत्येक व्यक्ती ज्याला या मार्गाचा, या मार्गात महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जो उद्देश ठेवला हा मार्ग मुक्तीचा आहे. आपल्याला मुक्ती घ्यायची आहे, मुक्ती घ्यायची आहे तर त्याकरिता आपल्याला कोणते असे कर्म करायचे आहे की ज्या कर्माच्या आधारावर मी त्या भगवंताला मुक्ती मागेन. या गोष्टीची आपल्याला दैनंदिन जीवनात आकलन करायची आहे. बघा सेवकदत्त की या गोष्टीची आपल्याला दैनंदिन जीवनात आकलन करायची आहे. आपण जेव्हा सकाळची विनंती करतो, मला असं वाटते आपण जेव्हा सकाळची विनंती करतो तेव्हा आपण भगवंतासमोर हा प्रश्न ठेवायला पाहिजे की भगवंता आपण भगवंतासमोर प्रश्न ठेवायला घ्यावे की मी दिवसभरात असे काय कर्म करत, आपल्याला तो भगवंतासमोर असायला पाहिजे की मला कोणाचाच अंतिम समय कोणालाच माहिती नाही कधी येणार आहे. माझा अंतिम समय मला माहिती नाही, भगवंताला माहिती आहे. परंतु आपल्याला प्रत्येक क्षणी त्या भगवंताच्या चरणी मुक्ती घ्यायसाठी, त्या भगवंतात विलीन व्हायसाठी आपल्याला तयार राहायचं आहे. आणि त्याकरिता आपल्याला क्षणोक्षणी भगवंताला सोबत घेऊन चालायचं आहे. जी परिस्थिती येणार आहे, दैवी शक्ती आपल्या सोबत आहे, आपल्याला सहकार्य करते आणि आपल्याला तो मुक्तीचा मार्ग शोधायचा आहे. त्या मुक्तीचा मार्ग शोधण्याकरता जेही गुण लागतात, जेही तत्वशब्द नियम लागतात, ज्या तत्वशब्द नियम आहे, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, मार्गाची रूपरेषा, या सर्व गोष्टींना आपल्याला समोर ठेवून दैनंदिन जीवनात जगायचं आहे. मला नाही वाटत एखाद्या व्यक्तीने दिवसभरात जर या गोष्टीला समोर ठेवलं की मला क्षणोक्षणी मुक्ती घ्यायची आहे, परिस्थिती अशी नाही झाली पाहिजे की कसं आहे, बाबांनी सांगितलं प्रत्येक सेवक हा माझ्याजवळच येणार आहे आणि तिथे आल्यानंतर मी त्याला विचारीन की चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं पालन कुठपर्यंत केलं. त्यावेळेस जेव्हा बाबा आपल्याला हे शब्द विचारण्याचा आपण उत्तर काय देणार? आपण जर या उद्देश विसरलो तर आपण भगवंताला काय उत्तर देऊ, बाबांना काय उत्तर देऊ की नाही बाबा उद्यापासून करणार होतो परंतु तुम्ही आजच उचलून घेतलं. ही परिस्थिती आपल्याला तयार नाही व्हायला पाहिजे. कोणाची वेळ कधी येणार आहे कोणालाच माहिती नाही. प्रत्येक क्षणासाठी आपल्याला त्या गोष्टीसाठी तयार राहायचं आहे. आणि ज्या पद्धतीने सध्याची जे चालू आहे परिस्थिती, मी बऱ्याच ठिकाणी ऐकतो, बऱ्याच ठिकाणी हे ऐकण्यात आलं की कोणी कोणाला आपण अपशब्दात बोलतो, सेवक सेवकांना अपशब्दात बोलतात. बाबा मार्गदर्शनात सांगायचं की ही का माणुसकी आहे का म्हणे, सेवक सेवकांना अपशब्दात बोलतात, ही का माणुसकी आहे. परंतु काही परिस्थिती तशा झालेल्या आहेत, काय आदरणीय मंडळींना माहिती आहे, बऱ्याच परिस्थिती आहे. परंतु आमच्या हिंगणघाट शाखेमध्ये एक अनुभव घडला. त्या अनुभवामध्ये ज्यावेळेस हिंगणघाट शाखेमध्ये बाबा जुमदेवजी सेवक संमेलनाकरिता आले होते, त्यावेळेस दोन व्यक्ती, दोन सेवक, दोन सेवकांच्या मधात मतभेद झाला आणि दोन सेवकांनी, एका सेवकांनी दुसऱ्या सेवकाला कुत्रा म्हटलं. बघा, ते शब्द महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कानी पडले. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कानी पडले. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी त्यांना सांगितलं, त्यांना बोलवलं, त्याच्या पत्नीला बोलवलं की त्या तुम्ही कुत्रा त्याला नाही म्हटलं, तुम्ही कुत्रा मला म्हटलं, कारण मी प्रत्येक नरनारीमध्ये परमेश्वर पाहतो. हा दृष्टांत महान त्यागी बाबा जुमदेवजीचा होता. आणि आज आपण सेवक एकामेकाला शिव्या देतो, जसं वाटतं तसं बोलतो, मर्यादा राहिली कुठे? मर्यादा राहिली नाही. त्यामुळे त्या मर्यादेमुळे आपलंच आत्मबल कमजोर होत जातं आणि आपला भगवंताप्रती विश्वास कमी होत राहतो. या गोष्टीची आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना नोंद घ्यायची आहे. बरेच विषय होते, परंतु बराच वेळ मिळाला तरी माझ्या मार्गदर्शन करण्यात कळत न कळत बोलण्या चालण्यावर जर काही चुकलं असेल तर चैतन्य शक्ती भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, मातोश्री वाराणसी आई, उपस्थित सेवक सेविका बालभोगवाल.